नमस्कार, मी प्राध्यापक श्रुती विनोद सोनार. व्ही सी प्रॅक्टिकल निमित्ताने आज स्वामी मुक्तानंद विज्ञान, कला व वाणिज्य महाविद्यालयात वृक्षारोपण कार्यक्रम व ट्री लेबलिंग झाली याचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी या उपक्रमामध्ये प्राचार्य डॉक्टर मनोहर पाचोरे सर व तसेच बी ए व बी कॉम प्राध्यापक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित. महाविद्यालय परिसरा व वनस्पती शास्त्रीय उद्यानमध्ये विविध प्रकारची झाडे लावण्यात आली. पर्यावरण संवर्धनाचे संदेश देत हा उपक्रम राबवण्यात आला, अशी माहिती प्राचार्य डॉक्टर मनोहर पाचोरे सर यांनी दिली. पाचोरे महोदयांनी विद्यार्थ्यांना उद्देशून बोलताना पर्यावरणाचे महत्त्व पटवून दिले आणि अशा उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग घेण्याचे विद्यार्थ्यांना आवाहन केले. वृक्षारोपण करताना देशभक्तीचा उत्साह आणि पर्यावरण जतनाचा संकल्प दोन्हीही उपस्थितांच्या मनात जागृत झाला. कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रीय सेवा योजना, कमवा व शिका योजना, स्वच्छता व पर्यावरण समितीच्या पुढाकाराने करण्यात आले. वृक्षारोपण नंतर प्राचार्यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले व असेच कार्यक्रम सतत महाविद्यालयात राबवण्यात यावे अशी अपेक्षा व्यक्त केली. झाडे फक्त लावून उपयोग नाही, तर त्यांचं संवर्धन आणि जतन करणं ही काळाची गरज आहे, असं सुद्धा प्राचार्यांनी सांगितलं. आणि हे सगळं सांगून झाल्यानंतर आमच्या सगळ्या बी ए व बी कॉमच्या विद्यार्थ्यांनी गार्डनची साफसफाई करून कार्यक्रमाची सांगता केली. त्याप्रसंगी बी ए व बी कॉमच्या विद्यार्थ्यांनी महर्षी ऋषी तसेच क्रांतिकारकांची नावे देऊन झाडांना लेबलिंग केली. त्याचे फोटोज मी पुढील प्रमाणे शेअर करते.
मध्ये थोडीशी डिस्टर्ब झाली, परंतु यावेळेस मात्र अतिशय उन्हाळ्यामध्ये मे मध्ये सुद्धा आपण चांगली निगा राखली. मी स्वतः येऊन या ठिकाणी पाणी द्यायचो झाडांना. म्हणजे असं दा वनस्पती शास्त्रीय उद्यान त्या महाविद्यालयाचं एक नाक असतं, एक तिचं ते वैभव असतं. आणि म्हणून प्रत्येक महाविद्यालयामध्ये एक ठराविक एरिया हा बॉटनिकल गार्डन डेव्हलप करण्यासाठी गरजेचा असतो आणि प्रत्येक महाविद्यालयाला अशा पद्धतीचे गार्डन असते. कारण आपल्याला माहिती आहे की झाडं हे आपले सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला सगळ्या गोष्टी पुरवणारे नैसर्गिक घटक आहे, आहे का नाही? म्हणजे आज आपण बघतोय की पर्यावरणाचा ऱ्हास झाला आहे आणि ग्लोबल वॉर्मिंग होतंय किंवा ओझोन डिप्लेशन होतंय. तर ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या सगळ्या कशामुळे झाल्या, तर गेल्या मागच्या दोन तीन दशकांमध्ये म्हणजे डायरेक्टली त्यावेळेस पृथ्वी तापते आणि पृथ्वी तापली तर मग हे जे तापमान वाढलेलं तापमान आहे, बघा आता आपण बघतोय कशामुळे वाढलंय, तर याला फक्त जंगलतोड हेच कारण नाही आहे, तर आपल्याकडे आता व्हेकलची संख्या खूप वाढलेली आहे. काही वाढली का नाही? म्हणजे आपण ज्याला साधनं म्हणतो, प्रवासाची साधनं, कार वगैरे, विमानांची संख्या वाढली, त्याच्यातनं काय होतं, खूप मोठ्या प्रमाणात काय होतंय, कार्बन डायऑक्साईड असेल, कार्बन मोनॉक्साईड असेल, सल्फर डायऑक्साईड असेल, असे लावल्यानंतर आपण त्याची देखरेख करायची. इथे यायचं मधून मधून, त्याच्या आळ्यामध्ये गवत झालं असेल तर ते काढायचं. म्हणजे आपण हे जर वाढवले, झाडं लावले, तर हे फक्त याला.
वाट दिसू दे गा देवा, वाट दिसू दे, वाट दिसू दे गा देवा, गाठ सुटू दे.
संग सोबतीची साथ, मन दिवा रात, आज पहाटच्या पावलाला श्वास फुटू दे. वाट दिसू दे गा देवा, वाट दिसू दे, वाट दिसू दे गा देवा, गाठ सुटू दे.
हिरव्या गाण्याचं दान दिलं त्यानं, वसाडाच रान झालं जी. अर मातीच्या पोटात अस्मानाच बळ, माऊलीची लाज राखजी. या मिन मिन त्या दिव्याला तू साकड घाल, या तळमळ त्या जीवाला दे जाणीव खोल. दे धग धग त्या इखाराला माईची ओल, या रख रख त्या भुईला दे घामाच मोल. केली निंदनी पेरणी उधळून जिंदगानी, कुणब्याच सार रान आबादान हसू दे.